आवडीची कन्यादान सांगी ग गोष्टी ग रमल मन. आवडीची कन्यादान अशी ग माझी बाई, सांगी गोष्टी ग रमले मन. वई बिराळा दादा तुझी बांगडी काचाची, मैना गोंडाळ्या हातायाची. तुझी बांगडी काचायाची नेणंती माझी बाई, मैना गोंडाळ्या हाताची. सुख ग सांगिताळा दुःख येत धावून, घेते गळ्याला लावून. दुःख येत धावून अशी ग माझी बाई, घेती गळ्याला लावून. माईन मायर बापान ग स्रव गोत, दुनिया दिस त्या डौलात. बापान स्रव गोत बंधू बाळान ग माझ्या, दुनिया दिसती डौलात. घरला पावयनी गादी टाकते गुलबसाची, आले पावनी लेवाशाची. गादी टाकी ते गुलबसाची नेन त्याग बाईला, आली पावनी लेवाशाची.
आजीच्या पाठीवर व्हिडिओमध्ये येते, छान दिसतेस पाठीवर.
मामाच्या पंगतीला भाची बसले श्रीरंग, मामी टाकी त्या चवरंग. भाची बसली श्रीरंग नेन त्याग बाईला, मामी टाकी त्या चवरंग. मामाच्या पंगतीला भाचीचा ग जे जयकार, पाट्यावरी ग बसणार. भाचीचा जय जयकार अश्विर्या ग माझी बाई, पाट्यावरी बी बसणार.